स्वतःला कधीही कोणापेक्षा कमी दर्जाचे समजू नका. आपल्यात कोणते विशेष गुण आहेत, काय खासियत आहे, आपण हे कधीच समजू शकत नाही. आज तुम्ही ज्याला पाहता तो दुसऱ्यासारखा बनू इच्छितो, त्याला दुसऱ्याचे आयुष्य जगायचे असते. प्रत्येकाच्या आयुष्यात एक खासियत असते, फक्त ती समजून घेणे आणि स्वतःच्या क्षमता ओळखणे आवश्यक असते. ज्या दिवशी तुम्हाला तुमच्या क्षमता समजतील त्या दिवशी दुसऱ्यासारखे बनण्याची किंवा दुसऱ्याचे आयुष्य जगण्याची तुमच्यातील हट्टीपणा कायमचा संपेल आणि तुम्ही तुमचे आयुष्य चांगल्या प्रकारे जगू शकाल. तर मग आपण हे एका कथेद्वारे समजून घेऊया जी आपल्याला स्वतःला सामोरे जाण्यास भाग पाडते आणि आपले वास्तव दाखवते की आपण जसे आहोत तसे चांगले आहोत. स्वतःला कधीही कमी लेखू नका. खूप पूर्वी एका छोट्या गावात एक माणूस राहत होता जो डोंगरावरून दगड फोडत असे. त्या व्यक्तीला त्याच्या आयुष्याबद्दल कोणतीही तक्रार नव्हती. तो दिवसभर पूर्ण मेहनत आणि समर्पणाने काम करायचा आणि संध्याकाळी काम संपवल्यानंतर जे काही पैसे मिळायचे ते घेऊन घरी यायचा आणि कुटुंबासोबत थोडा वेळ घालवायचा आणि नंतर शांत झोपी जायचा. त्याने हे करण्यात बरीच वर्षे घालवली होती. दररोजप्रमाणे तो त्याचे काम संपवून घरी परतत होता. वाटेत चालत असताना त्याच्या मनात एक विचार आला की हे सुद्धा एक जीवन आहे का? मी सकाळपासून संध्याकाळपर्यंत दगड फोडण्याचे काम करतो आणि संध्याकाळी मला थोडे पैसे मिळतात, ज्यामुळे मला आणि माझ्या कुटुंबाला जगण्यास मदतच होते. आज जर मला कुठून तरी अशी शक्ती मिळाली जी मला जे काही हवे आहे ते पूर्ण करण्यास मदत करेल. तो घरी गेला, जेवण केले, पण त्याचे लक्ष खाण्याकडे नव्हते. त्याच्या मनात फक्त एकच विचार होता, मला अशी काही अलौकिक शक्ती मिळावी जी मला जे हवे आहे ते साध्य करू शकेल. हा विचार करत करत तो झोपी गेला. मग झोपी गेल्यावर त्याला एक स्वप्न पडले. स्वप्नात त्याने पाहिले की तो रोजच्याप्रमाणे आपले काम संपवून घरी परतत आहे. मग वाटेत त्याला एक खूप मोठे घर दिसले आणि मग त्याच्या मनात आले की हे घर माझे असते आणि मी त्याचा मालक असतो तर बरे असते. आणि फक्त एवढा विचार करून तो त्या घराचा मालक बनला. त्याला जे वाटत होते ते खरे झाले यावर त्याला विश्वासच बसत नव्हता. पण अचानक एक आवाज ऐकू आला म्हणून त्याचा आनंद जास्त काळ टिकला नाही. त्याने पाहिले की त्याच्या घराबाहेर एक रॅली चालू होती आणि त्यात एक राजकारणी होता. त्याला पाहून तिथे उभे असलेले लोक त्याच्या नावाने घोषणा देऊ लागले आणि सर्वजण त्याला पाहण्यासाठी आतुर झाले. मग त्याला कळले की मी किती लहान आहे, या राजकारण्यासमोर माझे अस्तित्वच नाही. अरे, मी राजकारणी असतो आणि माझ्यात ती क्षमता असते. विचार करताच तो राजकारणी बनला. त्याच्या आनंदाला पारावार नव्हता, कारण त्याच्या भोवती हजारो लोकांची गर्दी होती आणि प्रत्येकजण त्याला पाहण्यासाठी आतुर होता. परंतु त्याचा आनंद फार काळ टिकला नाही, कारण सूर्य खूप प्रखर होता आणि राजकारण्याला इतक्या कडक उन्हात उभे राहावे लागले. मला तिथे राहण्याची सवय नव्हती. त्याला चक्कर आली आणि तो बेशुद्ध पडला. मग त्याला जाणवले की हा राजकारणी सर्वात शक्तिशाली नाही, हा सूर्य सर्वात शक्तिशाली आहे. त्याच्या मनात विचार आला की मी सूर्य असतो तर माझ्यासमोर कोणीही उभे राहू शकत नाही. त्याला फक्त एवढा विचार करायचा होता आणि तो सूर्य बनला. तो आनंदाने वेडा झाला आणि तो संपूर्ण जगाला प्रकाशित करत होता. जगात असा कोणीही नव्हता जो त्याचा प्रकाश थांबवू शकला. पण त्याचा आनंद टिकला नाही, कारण काही वेळाने आकाशात काळे ढग आले आणि त्यांनी प्रकाश रोखला. मग त्याला जाणवले की कोणीतरी आहे जो माझा प्रकाश थांबवू शकतो. त्याच्या मनात विचार आला की मी ढग असतो तर बरे होते आणि तो ढग बनला. त्याला असे वाटत होते की तो आकाशात उडत आहे आणि तो त्याला पाहिजे तिथे जाऊ शकतो. पण थोड्या वेळाने वाऱ्याचा एक झुळूक आला आणि तो उडून गेला. त्याला जाणवले की ढग सूर्यप्रकाश रोखू शकतात, पण वारा नाही, कारण या वाऱ्याने ते वाहून नेले. मग त्याच्या मनात असे आले की मी हवा असते तर बरे झाले असते आणि तो हवा झाला. वारा बनल्यानंतर त्याला त्याच्या आत एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा जाणवली आणि त्याला वाटले की तो उडून जाऊ शकतो आणि त्याला हवे ते कोणालाही घेऊन जाऊ शकतो. तो आता विश्वास ठेवणार होता की मी या जगात सर्वात शक्तिशाली आहे. पण तेवढ्यात त्याच्यासमोर एक डोंगर आला. त्याने आपली सर्व शक्ती वापरली, पण तो डोंगर हलवू शकला नाही. त्याला जाणवले की असा कोणीतरी आहे जो वाऱ्यापेक्षाही शक्तिशाली आहे, ज्याच्याकडे वारा थांबवण्याचीही शक्ती आहे. मग त्याच्या मनात विचार आला की मी डोंगर असतो तर बरे होते. आणि तो डोंगर बनला. पण दरवेळीप्रमाणे त्याचा आनंद जास्त काळ टिकला नाही. त्याला एक परिचित आवाज ऐकू आला आणि त्याच वेळी त्याला वेदना जाणवू लागल्या, जणू काही कोणीतरी ते तोडत आहे, मारत आहे. मग तो वेदनेने ओरडू लागला आणि त्याच्या मनात विचार आला, काश मी असा बनू शकलो असतो ज्याच्याकडे डोंगर फोडण्याची ताकद असते. पण यावेळी त्याची इच्छा पूर्ण झाली नाही. तो ओरडू लागला, ओरडू लागला, सर्व शक्तीनिशी प्रयत्न करू लागला, पण यावेळी तो यशस्वी होऊ शकला नाही. त्याचे दुखणे वाढतच गेले. त्या वेदनेने तो जागा झाला तेव्हा त्याच्या समोर एक आरसा होता.
जेव्हा मी स्वतःला त्या आरशात पाहिले तेव्हा मला समजले की मी जे बनू इच्छित होतो ते का बनू शकलो नाही. कारण मी खरोखर असाच आहे. एखाद्याकडून काहीतरी शिकणे ही चांगली गोष्ट आहे, परंतु स्वतःची ओळख विसरून दुसऱ्याची ओळख स्वीकारणे हे स्वतःचा आणि तुम्हाला इतरांपेक्षा वेगळे बनवणाऱ्या देवाचा अपमान आहे. आपण विसरतो की आपण सर्वजण एक विशेष गुण आहोत. प्रत्येकामध्ये जे आपल्याला खास बनवते ते आपल्याला फक्त स्वतःमध्ये शोधावे लागते. म्हणजे तुम्ही जे काही आहात ते चांगले आहात. तुम्हाला इतरांसारखे असण्याची गरज नाही. तुम्ही काहीही असलात तरी सर्वोत्तम आहात. जर तुम्हाला काहीतरी बनायचे असेल तर स्वतःला जाणून घ्या, तुमची क्षमता ओळखा आणि स्वतःची सर्वोत्तम आवृत्ती बना. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमची प्रेरणादायी मराठी कथा स्वतःला कधीही कोणापेक्षा कमी समजू नका आवडली असेल तर तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि तुम्हाला आमची कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. नमो बुद्धाय.